नमस्कार मैत्रिणींनो, Sharda's Home Flavours मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मेथीची रस्सा भाजी बनवणार आहोत. एकदम फेवरेट रेसिपी आहे. तर बघा, साहित्य बघून घ्या. इथे मी एक मेथीची जुडी स्वच्छ मिठाच्या पाण्यात धुवून घेतलेली आहे 2 वेळा. वाटणसाठी थोडीशी कोथिंबीर, लसूण, हिरव्या मिरच्या 1-2 जास्तच घ्यायच्या, अद्रक अर्धा इंच आणि ठेचलेला लसूण, भाजलेले शेंगदाणे, एक टोमॅटो, हळद, मोहरी, जिरं, तेल, मीठ एवढ्या साहित्यात आपण मेथीची रस्सा भाजी बनवणार आहोत. पण कढईत आता आपण पहिलं अगोदर वाटण तयार करून घेऊया. तर ह्या मी हिरवी मिरची थोडी 1-2 जास्त घेतली आहे. ही भाजी स्पायसीच छान लागते, तर हिरवी मिरची घालायची, थोडीशी कोथिंबीर, आपला रस्सा छान लागतो तर कोथिंबीर घालायची, 7-8 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आणि अर्धा इंच आलं टाकून घ्यायचं. हा ठेचलेला लसूण फोडणीसाठी ठेवायचा. तर वाटण तयार करून घेऊया. सुक्कंच वाटण तयार करायचं. वाटण तयार झालेलं आहे, हे आपण आता काढून घेऊया एका. आता आपण कढाई तापून घेऊया. गरम झालेली आहे, आपण 2 पळ्या तेल टाकून घेऊया. तेल गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. आता आपण अर्धा चमचा मोहरी घालूया. मोहरी तडतडली की अर्धा चमचा जिरं घालूया. जिरं फ्राय झालं की ठेचलेला लसूण 4-5 लसूण पाकळ्या ठेचलेल्या घालून घ्यायच्या. थोड्याशा परतून घ्यायच्या, थोड्या लाल होऊ द्यायच्या आहे. आता आपण हे वाटण केलेले आहे याच्यात घालून घेऊया. छान फ्राय करून घ्यायचं मस्त. वाटण आपलं छान फ्राय झालेलं आहे. त्याच्यात थोडं एक टोमॅटो घालून घ्यायचा. चिमूटभर मीठ घालायचं, म्हणजे टोमॅटो लवकर मॅश होतात.
टोमॅटो मॅश झालेले आहे. आता अर्धा चमचा हळद घालून घ्यायची थोडीशी. भाजीचा रंग बदलत नाही, हिरवाच राहतो आणि रंग पण छान येतो. आता आपण ही स्वच्छ मिठाच्या पाण्यात धुवून घेतलेली एक जुडी मेथीची भाजी आहे, हे आपण याच्यात ॲड करूया. भाजी परतून घेऊया, छान मिक्स करून घ्यायची परतून. आता आपण याच्यात थोडंसं मीठ घालणार आहोत भाजीच्या अंदाजेनुसार. आता भाजी जास्त दिसते, शिजल्यानंतर ती कमी होते, अशा अंदाजाने मीठ घालायचं. तुम्हाला जर अंदाज समजत नसेल तर तुम्ही भाजी शिजल्यानंतर पण घालू शकता, पण मी माझ्या अंदाजाने घालते, कारण मीठ घातल्याने भाजीचा रंग बदलत नाही आणि भाजी पण सुंदर शिजते. भाजी शिजत आहे तोपर्यंत आपण शेंगदाणे मिक्सरला बारीक करून घेऊया. तर बघा, शेंगदाणे घालायचे आणि थोडंसं पाणी टाकायचं, पेस्ट करून घ्यायची. आपली छान अशा प्रकारे शिजली आहे. आता आपण हे वाटण भाजीमध्ये ॲड करूया. अशा प्रकारे वाटण करून घ्यायचं, थोडंसं पाणी घालून त्याची पातळ पेस्ट करून घ्यायची. आता हे शेंगदाण्याचं वाटण भाजीत ॲड करूया. हे बघा, आणि मिक्स करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे. आता ही मला थोडी घट्ट वाटते तर मी थोडं पाणी याच्यात ॲड करते. हे बघा, 5 मिनिटं मंद आचेवर शिजू द्यायची. हे बघा, भाजी आपली तयार झालेली आहे. 5 मिनिटं अजून मंद गॅसवर शिजवून घ्यायची आणि मीठ कमी जास्त कसं आहे तुम्हाला टेस्ट करून बघायचं. आणि हे बघा, आपली एकदम टेस्टी, हेल्दी, पौष्टिक मेथीची भाजी, रस्सा भाजी तयार झालेली आहे. ही तुम्ही चपाती आणि बाजरीची भाकर, ज्वारीची भाकर याच्यासोबत खाऊ शकता. खूप छान लागते, सुंदर लागते. हे बघा, अशा प्रकारे तुम्ही सर्व करू शकता. खाऊन बघा, नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये कळवा तुम्हाला रेसिपी कशी वाटली. हेल्दी खा, स्वस्त राहा, मस्त राहा. Thank you. भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये.